कोण खात आलंय रे? तिखट लागतंय ना?
नाही.
नाही लागत. वेगळंच खा. सौ दीदी काय करते?
नाही.
बाहेर बसली. साओ दादा नमस्कार मंडळी, झालं का जेवण? नमस्कार, तुमचं झालं का जेवण? सो मी इथे आहे बाबी. तू हुडकून आली ना मला बाहेर?
हा.
बोलू नको. रोहित भाऊजी हाय हॅलो. रोहित भाऊजी कसे तुम्ही? इथंच बसाव. पाडलं ना मला आई ओरडन, कळलं का? शांत बस. पाणी पिया आधी.
नाही.
चल तुझी वॉटर बॅग घेऊन यायचं बाळाला. बोला बोला रोहित भाऊजी बोला. दीदीचा पाणी देते. निलेश दादा माझ्या आता जेवण झालं. ओके, काय खाल्लं? रोहित भाऊजी हाय. रोहित भाऊजी हाय हॅलो. लाईव्हला लाईक करा पटपट सर्वांनी. चला रोहित भाऊजी सपोर्टिंग कमेंट करतात त्याबद्दल धन्यवाद रोहित भाऊजी, आभारी आहे तुमचे खूप मनापासून. रोहित भाऊजी हाय हॅलो. निलेश दादा लाईक केलं, धन्यवाद निलेश दादा, thank so much. एकोण जण एकोणीस जण आहेत लाईव्हला. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. आवाज येतोय? आवाज तर किती कमी आहे माझा. निलेश दादा पनीर भाजी, तंदूर रोटी, तेरा राईस, पापड लोणचं.
मी थोडं केलं सगळं केले ना
कोणी कुणाचं नाही. पापड लोणचं कोणी कुणाचं नाही. धर लायला.
साऊ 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 साऊ
हा दे. नवीन आहेत बत्तीस जण लाईव्हला आहेत. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बस.
आपले खूप छान छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील.
कृष्णा आऊ कृष्णा
जेवण झालं का नाही? कृष्णा जेवण चाललंय, खिचडी खायची चालली, खिचडी खा.
आऊ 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 कृष्णा
रोहित भाऊजी छान सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. बत्तीस जण लाईव्हवरती आहेत.
आऊ
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
बाय कृष्णा.
Bye. Bye, Krishna.
लहान मुलांनी नाही बोलत लाईव्ह बंद होईल माझी, शांत बस जरा. निलेश दादा म्हणतात सी सी वरून सर्वांनी खाली लवकर कमेंट करा, जो चांगली कमेंट करेल त्याला माझ्याकडून पार्टी देईल.
Hello, friends. Bye. Hey, Guru.
बर बर, कशाची पार्टी? दोनच कमेंट करतात फक्त रोहित भाऊजी आणि निलेश दादा, बाकीचे बाकीचे कुठे गायब आहेत? रोहित भाऊजी तुम्ही आपलं मेंबरशिप घ्या, म्हणजे ग्रीन मध्ये येईल तुम तुमचं नाव निलेश दादांसारखं, पुढे स्टार येईल तुम्हाला ब्ल्यू मध्ये. बाहेर जाऊन खेळ जा, एका जागेवर खेळू शकते, एका जागेवर. मेसेज का डिलीट केला निलेश दादा? अयो नावच असं ठेवलं की समोरच्याने घेतलंच पाहिजे. काय नाव आहे? हाय हॅलो. नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. निलेश दादा सी सी वरून सगळ्यांनी खाली आणि छान छान कमेंट करा, लवकर सपोर्ट करा, ज्यांना जास्त सपोर्ट त्याला माझ्याकडून पार्टी. कृष्णा बोट घाल कृष्णा, ह्याच्यासाठी मी एकतर येत नव्हती माहितीये का, पण म्हटलं आजची लाईव्ह काल पण नाही घेतली, आज पण नाही घेतली, लय गॅप होईल. बावीस सबस्क्राईब कमी आहेत मला चार हजारला. पटपट सर्वांनी सबस्क्राईब करा आणि चार हजार सबस्क्राईब माझे पूर्ण करा.
वाजते थोडं थोडं.
धर ना कृष्णा, खाऊन घे ना कृष्णा, कृष्णा खाऊन घे ना, चल ना.
लोक
तुटन कृष्णा, ते सारखं नाही करायचं बाबा, काम चाललंय. धर खाऊन घे, झालं चल, एकच खाऊन घे. ए, छिची खाली, अरे घाण आहे कृष्णा खाली. ठीक आहे चला बाय, भेटूया उद्याच्या लाईव्हला. पोरं काय बोलून देत नाहीयेत, धूळ पण लय. एक मिनिट बाहेर जाऊन आलं बोलता तर एक मिनिट एक सेकंड बाहेर जाते, बोलता आलं तर ठीक आहे. ठीक आहे, बावन्न जण आहेत लाईव्हवरती. लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. चॅनल असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला बाहेर बाहेर चला. प्रियंका ताई हाय, ताई हाय प्रियंका ताई, चला बाहेर, मी चालले बाहेर. जीके भाई मेरे को ये बताना है था कि सुपर thanks करने को आता है लेकिन मेंबरशिप क्यों नहीं आती जीके भाई करने के लिए? उसको क्यों पासवर्ड लगता है? सुपर thanks को भी पासवर्ड लगता है ना जीके भाई? जीके भाई म्हणतात लाईक डन, मोटर चालूच केली. आवाज येतोय माझा? पाणी येते आवाज. पोरांनी चालूच ठेवली मोटर. बघा निसर्गरम्य वातावरण दाखवते एक सेकंद. प्रियंका ताई तुमची कमेंट दिसत नाही आणि तुमच्या व्हिडिओला पण माझी कमेंट दिसत नाहीये.
इकडलं छान वाटतं वातावरण. जीके भाई का चैनल है, सब सपोर्ट करने का सभी ने. जीके भाई का भी चैनल है, सभी सपोर्ट कर लेना जीके भाई को. जीके भाई, कैसे हो आप जीके भाई? चला पटपट चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप छान छान कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सुपर thanks करा, सुपर चॅट करा आणि मेंबरशिप घ्या. जय श्रीराम. लाईक डन, धन्यवाद. प्रियंका ताई, पाच नंबर लाईक, धन्यवाद. प्रियंका ताई, कशा आहात तुम्ही? आवाज येतो ना मा माझा? जी के भाई, मुझे नहीं पता था. क्या पता नहीं था? प्रियंका ताई नमस्कार. नितेश दादा, जी के दादा, रामदास भाई से पूछा. अच्छा अच्छा. निलेश भाई, लाईव्हमध्ये आलेल्या सर्वांना माझा नमस्कार. जय भीम. जी के दादा, जय श्रीराम, बजरंग बली. प्रियंका ताई, कारण ब्ल्यू आहे म्हणून नाही दिसत कमेंट. ब्ल्यू असेल की नाही येत. हां, त्याच्यामुळेच. निलेश दादा, सर्वांनी सी सीवरून खाली या, फटाफटा छान छान कमेंट करा. धन्यवाद. प्रियंका ताई, कुठे चालले? कुठे नाही. शिवदादा, जय शंकर. लाईक डन, धन्यवाद. शिवदादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. निलेश दादा, ईमेल I डीचा पासवर्ड माझं काय त्याचा ईमेल I डीचा पासवर्ड टाकल्यावर होऊन जाईल. माझं काय त्याचं. <laughs> हो का? बरोबर, ठीक आहे. नाही, जी के भाईंना मेंबरशिप घ्यायची पण त्यांना पासवर्ड माहीत नाही आहे. प्रियंका ताई, छान आहे ताई. धन्यवाद प्रियंका ताई. झालं का जेवण प्रियंका ताई तुमचं? कशा आहात तुम्ही? प्रियंका ताई, आवाज येतोय माझा? निलेश दादा, आवाज येतोय? शिवदादा, बोला. शिवदादा. प्रियंका ताई म्हणते येते परत ताई. बरं बरं प्रियंका ताई, ठीक आहे, thank you. Comment पडत नव्हते म्हणून ब्ल्यू काढला, बाकी काय नाही. निलेश दादा, इथून हवे किती किलोमीटर आहे? इथून आपल्या इथून हवे का? दहा दहा मिनिट फक्त, दहा मिनिट, दहा मिनिट फक्त लागतात. कोणालाच बोलायचं नाही का आज बाकीच्यांना? चिमण्या आल्या का गं बाई? चिव चिव करते चिमणी तू.
गोविंद दादा, हाय हॅलो गोविंद दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. गोविंद दादा, झालं का जेवण? गोविंद दादा, लाईव्हला लाईक करा गोविंद दादा. Thanks Govind दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल thanks so much. बोला पटपट. निलेश दादा म्हणताय म्हणतात होय आवाज येतोय तुमचा. हां, thank you. तिकडे काम चाललंय, पोरं लय ताप देतात म्हणून म्हणलं चला आता बसावं इथे. मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, केली तयारी लवकर उठूनी, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. कमेंट करा फास्ट फास्ट. कमेंट गुतल्या का काय? आले दहा शंभर गेले शंभर. आले लाईव्हमध्ये आलेल्या ताईला सपोर्ट करायला फोन लावतो, पहिला नंबर सांगा बरं. अरे वा वा, फोन लावतो का? ठीक आहे. आले शंभर गेले शंभर, बरं बरं. धन्यवाद निलेश दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल आभारी आहे खूप मनापासून. Thank you. Raju दादा, हाय राजू दादा, कुठून बोलताय तुम्ही? राजू शिंदे दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी वेब सिरीज असतात, नक्की तुम्हाला आवडतील. लाईव्हला लाईक करा फटफट. ज्यांना सुपर thanks super chat करायचं आहे त्यांनी सुपर thanks super chat करा. मेंबरशिप घ्या आणि तुमच्या चॅनलचा फायदा करून घ्या. फास्ट फास्ट पन्नास जण आहेत, लाईव्हला लाईक करा. बावीस सबस्क्राईब कमी आहेत मला चार हजार सब व्हायला. बघा पन्नास मधले बावीस हवेत, पंचवीस पण नको आहेत, फक्त बावीस सब हवेत. राजू शिंदे दादा म्हणतात मुंबई. अरे वा वा, मुंबईचे खूप जण आहेत तर.
वा क्या बात आहे. मुंबईमध्ये कुठे राजू दादा, तुम्ही कुठे राहता मुंबईमध्ये? राजू दादा मुंबईमध्ये कुठे राहता? मुंबईला पाऊस आहे का? खूप पाऊस असेल ना मुंबईला? इकडे तर काहीच पा पाऊस नाही. एवढा मस्त असा डोंगर आहे आणि पाऊस तर काहीच नाही. पहा किती सुंदर असा डोंगर आहे आणि पाऊस तर काय नाही, नुसतं आभाळ आल्यावरती. वाशी, वाशीमध्ये राहता का? ओके ओके ठीक आहे. आभाळ बघा. संतोष दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार संतोष दादा. ज्यांचं चॅनल आहे त्यांनी पटपट हे करा. लक्ष्मण दादा माझे तुम्ही व्हिडिओची वाट लावताय कमेंट करून. तुम्ही एक कमेंट टाकली की बाकीचे पण तशीच कमेंट टाकतात. आणि माझ्या ज्याचं रडणं तसं असेल त्यांनी काय करायचं लक्ष्मण भाऊजी? ज्याचं रडणं तसं असेल त्यांनी काय करायचं? आता ते समोरच्याला हसणं वाटतंय, त्याला मी तर काय करू सांगा. संतोष दादा कुठे आहे? मी पुण्यामधून बोलते संतोष दादा. निलेश दादा thanks. Santosh दादा लाईक केलं बरं, धन्यवाद संतोष दादा, thank you so much. कशा आहात तुम्ही संतोष दादा? I I I काय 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 सावी कृष्णा भांडण नाही करायचं अजिबात. सावी ये चल. नको भांडण नाही करायचं रे दिदी रे आपली. कुठे जायचं मग तिने? तू येऊ दे येऊ दे येऊ दे तिला, तिला येऊ दे. लाव दरवाजा आता, आता लाव दरवाजा पटकन पटकन लाव दरवाजा. नको र, लाव दरवाजा आता. नाही थोडं मारले ग, थोडं मारले.
मी शेत करते.
हम्म छी, तो झालाय सलमान खान आता. शर्ट काढून सलमान खान झालाय, कृष्ण सलमान खान झालाय. <laughs>
ए गंगू पंगू जा जा पाय.
शिकवते.
जा जा पाय. जा जा पाय.